नमस्कार मित्रांनो, मी Abhishek Giradkar तुम्हा सर्वांच्या मी शिपाई महाराष्ट्राच्या ह्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करीत आहे. तर बघा मित्रांनो, नातेसंबंधाचे आपले दोन क्लास शिकून झालेले आहेत आणि हे आजची काही तिसरी क्लास आहे. तर ह्या तिसऱ्या क्लासमध्ये आपण टाईप नंबर 2ला सुरुवात करणार आहोत. तर त्या अगोदर तुमचे ते दोन्ही व्हिडिओ पाहणे अनिवार्य आहे. तर बघा मित्रांनो, टाईप नंबर 2मध्ये काही नाही, फक्त टाईप नंबर 1 पेक्षा थोडा फरक आहे, ते आपण डायरेक्ट प्रश्नांद्वारे समजू. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. पहा मित्रांनो, टाईप नंबर 2 मध्ये नेमकं काय आहे आपण ते प्रश्नांद्वारे समजू. तर बघा, बाजूला तुम्हाला प्रश्न दिसत असेल, मी माझ्या मोबाईलमध्ये पाहते. पहा, तुम्हाला आता काही वेगळे चिन्ह दिसत असतील. जसं पहा, डब्ल्यू स्टार वाय म्हणजे डब्ल्यू हे वायचे वडील आहे, डब्ल्यू डॉलर वाय म्हणजे डब्ल्यू ही वायची मुलगी आहे. हे अशा पद्धतीने चिन्ह दिले आहेत. आणि खाली काय दिलं आहे पहा, P hash Q star R, Q star R आणि डॉलर एस, काय आहे डॉलर एस. ठीक आहे, अशा पद्धतीने दिलं आहे. आणि काय म्हणले, जर हे असे असल्यास योग्य ओळखा. आणि खाली काय आपल्याला वाक्य दिले त्यापैकी कोणतं योग्य आहे ते सांगायचे आहे. पण मला एक सांगा मित्रांनो, आपण जे डायग्राम बनवतो ते अशा पद्धतीने बनवतो का? नाही ना, डायग्राम आपण अशा पद्धतीने बनवत नाही. म्हणजे आपण डायग्राम अशा पद्धतीने बनवत नाही, तर आपण ज्या पद्धतीने डायग्राम बनवतो आधी त्या पद्धतीने आपल्याला बनवायला लागेल, तेव्हाच आपण प्रश्नाचे उत्तर देऊ शकतो ना. तर सर्वात आधी अशा प्रश्नांमध्ये काय करायचे आहे मित्रांनो, आपल्याला आपण आधी ज्या पद्धतीने डायग्राम बनवतो त्या पद्धतीने ते डायग्राम बनवायचे आहे. कशी होणार डायग्राम पहा बरं, पहा डायग्राम कशी होणार. आता पहिला काय म्हणते, पी हॅच क्यू, याचा अर्थ वर्त मिळतो आपल्याला. बघा असं, आता बघा खाली काय आहे, पी आहे, क्यू आहे, आर आहे, एस आहे. ठीक आहे, पण वर्त काय दिलं आहे आपल्याला, डब्ल्यू वाय, डब्ल्यू डब्ल्यू वायच्या द्वारे समजवलं आहे आपल्याला. ठीक आहे, आणि खाली पी क्यू आर एस अशा पद्धतीने दिलंय. फक्त याच्यातून आपल्याला गोष्ट काय घ्यायची आहे पहा. जसा हा चौथा आहे पहा बरं, डब्ल्यू हॅच वाय म्हणजे डब्ल्यू ही वायची बहीण आहे. ह्याचा अर्थ काय आहे, डब्ल्यू ही वायची बहीण आहे. इथं पण ह्याच आहे, म्हणजे याचा अर्थ काय होणार, पी हे काय होणार, क्यू ची बहीण होणार. पी हे काय होणार, क्यू ची बहीण होणार, असं दर्शवतो आपण. पी हे काय होणार, क्यू ची बहीण होणार. तर असं पकडायचं आहे. ठीक आहे, मग त्याच्यानंतर क्यू स्टार आर. आता स्टारचा अर्थ पहा बरं काय होतो, तर डब्ल्यू हे वायचे वडील आहेत, म्हणजे क्यू हे आर चे वडील होणार, क्यू हे काय होणार, आर चे वडील होणार. ठीक आहे, मग त्याच्यानंतर आर डॉलर एस, डॉलरचा अर्थ काय आहे पहा बरं, डब्ल्यू ही वायची मुलगी आहे, डब्ल्यू ही काय आहे, वायची मुलगी आहे, म्हणजे आर हे काय एस ची मुलगी होणार. आर हे कोणाची मुलगी होणार, एस ची मुलगी. आर मुलगी आहे कोणाची, एस ची. आर चे वडील कोण आहेत, क्यू, म्हणजेच एस ही क्यू ची काय होणार, पत्नी होणार. एस ही क्यूची पत्नी होणार ना, तेव्हाच आर हा एसची काय होणार? मुलगी होणार. तर ही डायग्राम कंप्लीट झाली. दिली अशी होती आपल्याला, आपण आपल्या पद्धतीने तिला कन्वर्ट केलं आणि असंच करायचे आहे कन्वर्ट ह्या प्रश्नांमध्ये. ठीक आहे. मग काय म्हणते, क्यू ही एसची पत्नी आहे. क्यू ही एसची पत्नी आहे का नाही, म्हणजे पहिला ऑप्शन चुकीचा आहे. ठीक आहे. दुसरा पहा काय म्हणते, पी ही आरची मावशी आहे. पी ही आरची मावशी आहे का नाही, वडिलाची बहीण आत्या आहे, म्हणजे दुसरा पण ऑप्शन चुकीचा आहे. बघा ना, पहिला ऑप्शन काय म्हणत आहे, क्यू ही एसची पत्नी आहे. बरं, क्यू हे एसची पत्नी आहे का नाही, पती आहे एसचा, तर पहिला ऑप्शन बरोबर नाही. दुसरा ऑप्शन पहा, पी ही आरची मावशी आहे. पी ही आरची मावशी आहे का नाही, आत्या होते, म्हणजे दुसरा पण ऑप्शन चुकीचा आहे. म्हणजे आपला उत्तर काय येणार, दोन्ही अयोग्य. ऑप्शन नंबर 4 हा बरोबर उत्तर राहणार मित्रांनो. काय, दोन्ही अयोग्य हा आपला उत्तर राहणार मित्रांनो. तर पहा, अशा पद्धतीने आपल्याला हे प्रश्न सोडवावे लागतात. समजलं तुम्हाला? तर चला लवकर लिहून घ्या हे. चला या मित्रांनो, पहिला प्रश्न समजला कशा पद्धतीने. आता दुसरा प्रश्न पहा, तसंच आहे. वरती आपल्याला काही चिन्हांच्या द्वारे काही माहिती दिली आहे आणि तेच चिन्ह वापरून खाली डायग्राम बनवली आहे. पण आपण तशी डायग्राम बनवतो का नाही. डायग्राम कोणती दिली आहे इथं पहा, M star H star H at the rate D आणि काय डॉलर के, डॉलर के. आणि याच्यावरून काय म्हटलं आहे, एचचे केशी असलेले नाते काय. बरं, एचचे केशी म्हणजे हा एच हा केचा कोण होते ते सांगायचे आहे आपल्याला. बरं, ह्या याच्यावरून आपण सांगू शकतो का कोण होते काय होते म्हणून? नाही ना, कारण की आपण अशी डायग्राम काढतच नाही, तर आपण कसं सांगून. तर आपण ज्या पद्धतीने डायग्राम काढतो आधी तसं काढावं लागेल आपल्याला डायग्राम. तर चला काढूया. आता वरती आपल्याला माहिती दिली आहे कोणत्या चिन्हाचा कोणता अर्थ होतो, त्याच्याद्वारे आपण डायग्राम काढूया. बघा काय म्हणते, एम स्टार एच. तर वरती पहा, ए स्टार बीच्या म्हणजे काय, ए हा बीचा मुलगा आहे, ए हा काय होते बीचा मुलगा आहे, म्हणजे याचा अर्थ काय होईल, एम हा एचचा मुलगा होणार. एम हा कोणाचा मुलगा होणार, एचचा मुलगा होणार, बरोबर आहे की नाही. मग काय at the rate H at the rate D, at the रेटचा अर्थ पहा काय आहे, बाजूला प्रश्न दिसत आहे ना तुम्हाला, तिथं पहा तुम्ही. ॲट the रेटचा अर्थ होतो ए ही बीची आई आहे, म्हणजे काय होणार, एच हे डीची आई होणार, एच हे डीची आई होणार, म्हणजे साहजिकच आहे डी हा एमचा भाऊ किंवा बहीण होणार, बरोबर आहे का नाही. बरं, नंतर पहा D dollar K, D dollar K म्हणजे काय होणार, इथं पहा काय दिलंय, ए हा बीचा पती आहे, म्हणजेच काय होणार, डी हा केचा पती होणार. डी हा कोणाचा पती होणार, केचा पती होणार, म्हणजे के काय होणार, पत्नी होणार. ठीक आहे. मग चला पहा मित्रांनो, डायग्राम समजली तुम्हाला? आता प्रश्न काही विचारला आहे आपल्याला, एचचे केशी नाते काय, म्हणजे हा जो एच आहे हा केचा कोण होणार, कोण होणार पहा बरं. के चे पती कोण? डी, डी ची आई कोण? एच. म्हणजे काय होणार? सासूच होणार ना, कारण की पतीची मा किंवा नवऱ्याची मा कोण होणार? सासू. म्हणजे उत्तर काय येणार? ऑप्शन नंबर 4 सासू. सासू ह्या प्रश्नाचं उत्तर राहणार मित्रांनो. समजलं तुम्हाला? चला लवकर लिहून घ्या हे. आता प्रश्न क्रमांक 3 पहा मित्रांनो, बाजूला तुम्हाला दिसत असेल, बिलकुल तसेच पद्धतीचा प्रश्न आहे. तुम्हाला आधी काय करायचे आहे, व्हिडिओ पॉज करा, उत्तर काढून ठेवा. ठीक आहे, चला आता पहा इकडे मी समजावून सांगतो. तसंच दिलंय, काय दिलंय इथं, एच अधिक के गुणिला आर, आणि काय विचारलंय, आरच्या एचशी नातं काय ते विचारलंय. पण आपण अशी डायग्राम काढतो का? नाही ना, आपण अशी डायग्राम काढतच नाही. मग आपण ज्या पद्धतीने डायग्राम काढतो तशी डायग्राम काढावी लागेल. तर कशी काढतो आपण पहा. अधिकचा अर्थ काय आहे, ए हा बीचा पिता आहे, म्हणजेच काय होणार, एच हा केचा पिता होणार, एच हा केचा काय होणार, पिता म्हणजे वडील होणार. मग गुणीला, गुणीचा अर्थ काय आहे, ए ही बी ची मुलगी आहे, म्हणजे के ही आर ची मुलगी आहे. बघा के ही कोणाची मुलगी आहे, आर ची, म्हणजे साहजिकच आहे हे जे आर आहे हे के एच ची काय असणार, पत्नी असणार, तेव्हाच के ही आर ची काय होणार, मुलगी होणार. बरोबर आहे का नाही? मग प्रश्न पहा, प्रश्न काय म्हणतो, आरच्या एच शी नातं काय, म्हणजे हा जो आर आहे हा एचचा कोण होणार, पत्नी होणार. ऑप्शन नंबर किती, 3. सोपी प्रश्न आहे. उत्तर काय होणार मित्रांनो, पत्नी हा उत्तर येणार. ऑप्शन नंबर 3 काय हा बरोबर राहणार, पत्नी ह्या प्रश्नाचं उत्तर येणार. चला लवकर लिहून घ्या हे. चला या मित्रांनो, आता चौथा प्रश्न पहा. चौथा प्रश्न पण तसाच आहे, पण थोडा फरक दिलाय आपल्याला. खाली काय डायरेक्ट वाक्य दिले आहेत आणि कोणते वाक्य बरोबर आहेत ते सांगायचे आहेत. बरं, दिलं काय आहे, P minus Q, P minus Q अधिक आर. ठीक आहे, आपण ज्या पद्धतीने डायग्राम काढतो तशी काढावी लागेल. बरं पी मायनस क्यू, बरं मायनसचा अर्थ काय होतो, ए मायनस बी म्हणजे ए ही बी ची आई आहे, म्हणजे याचा अर्थ काय होणार, पी हे क्यू ची आई असणार, पी हे क्यू ची काय असणार, आई असणार. बरं मग क्यू अधिक आर, क्यू अधिक आर अधिकचा अर्थ काय आहे, ए हे बी चे वडील आहेत, म्हणजे क्यू हे आर चे काय आहेत, वडील आहेत. क्यू हे आर चे काय आहेत, वडील आहेत. झाली कंप्लीट डायग्राम. ही दिली होती आपल्याला आणि आपण जशी काढतो तशी काढलो. आता काय म्हणते, खालीलपैकी कोणता पर्याय योग्य असेल ते सांगा. कोणता पर्याय योग्य आहे ते सांगायचे आहे. बरं आर हा क्यूचा मुलगा आहे. बरं आर हा क्यूचा मुलगा आहे का? नाही ना, क्यू बद्दल आपल्याला माहीतच नाही आहे मुलगा आहे की मुलगी आहे म्हणून. पहिला ऑप्शन चुकीचा आहे.
क्यू हा पीचा मुलगा आहे. बरं, क्यू हा पीचा मुलगा आहे, बरोबर आहे. ऑप्शन नंबर 2 बरोबर आहे. क्यू हा पीचा मुलगा आहे म्हणजे ऑप्शन नंबर 2 हा आपला बरोबर उत्तर राहील मित्रांनो. काय? क्यू हा पीचा मुलगा आहे. पण बाकीचे पण ऑप्शन चेक करून घेऊ. आर हे क्यूचे वडील आहेत. आर हे क्यूचे वडील आहेत, नाही. ऑप्शन नंबर 3ही बरोबर नाही. पी ही आरची आई आहे. पी ही आरची आई आहे का? नाही. ऑप्शन नंबर 4 पण बरोबर नाही. म्हणजेच ऑप्शन नंबर कोणता? ऑप्शन नंबर 2, क्यू हा पीचा मुलगा आहे, हे ऑप्शन बरोबर आहे मित्रांनो. समजलं प्रश्न तुम्हाला? चला लवकर लिहून घ्या, हे सोपीच प्रश्न होता हा पण. चला पहा मित्रांनो, आता पाचवा प्रश्न पहा. पाचवा प्रश्न थोडा चांगला आहे. काय दिलंय आपल्याला बघा, काय दिलंय? V dollar O hash O hash Y at the rate Y at the rate Z percentage P अशा पद्धतीने दिलंय. आणि काढायचे काय आहे? पीचे ओशी नाते काय हे सांगायचे आहे आपल्याला. आपण अशी डायग्राम काढत नाही, माहीत आहे. आपण ज्या पद्धतीने डायग्राम काढतो तशी बनवावी लागेल. काय होणार पहा, P dollar O, V dollar O, V dollar काय आहे ओ, वरती पहा काय पी डॉलर क्यू म्हणजे पी ही क्यूची आई आहे, म्हणजे काय होणार? व्ही हे ओची आई असणार. व्ही हे कोणाची आई? ओची आई असणार. ठीक आहे. मग त्याच्यानंतर O hash Y, O hash वायचा अर्थ काय आहे पहा बरं, काय आहे त्याच्यानंतर ओ हॅच वाय, हॅचचा अर्थ काय आहे? पी हा क्यूचा पिता आहे. पी हा क्यूचा पिता आहे म्हणजे वायचा पिता कोण? ओ राहणार, म्हणजे ओ हा वायचा काय आहे? पिता आहे. ठीक आहे. मग त्याच्यानंतर काय? Y at the rate Z, Y at the rate Z याचा अर्थ काय होणार पहा त्या बाजूला, पी ॲट the rate Q म्हणजे पी ही क्यूची बहीण आहे, म्हणजे काय होणार? वाय हे झेडची बहीण होणार. वाय हे झेडची काय होणार? बहीण होणार. हा, मग त्याच्यानंतर पहा Z percentage P, Z percentage P, percentage म्हणजे काय आहे पहा बरं, पी हा क्यूचा मुलगा आहे म्हणजे काय होणार? झेड हा पीचा मुलगा होणार, बरोबर आहे ना? पी हा क्यूचा मुलगा आहे म्हणजेच काय? झेड हा पीचा मुलगा होणार. बरं, झेड हा पीचा मुलगा होणार याचाच अर्थ काय? क्यूचा पी सोबत लग्न झालेला असणार. तेव्हाच पहा ना, ओची मुलगी कोण आहे? वाय. वायचा भाऊ किंवा बहीण कोण आहे? झेड. म्हणजेच याचाच अर्थ पी हे झेडची आई होणार, म्हणजेच याचा अर्थ काय? ओची पत्नी होणार. ओची काय पत्नी होणार. आणि आपल्याला काय विचारलं? पीचे ओशी नाते काय? पीचे ओशी नाते काय म्हणजे हा जो पी आहे हा ओचा कोण होईल? तर कोण होईल बघा, ओची कोण? पी पत्नी होईल, बरोबर आहे का नाही? म्हणजे ऑप्शन नंबर 4 हा उत्तर राहील. काय? पत्नी.
उत्तर काय असणार मित्रांनो? ऑप्शन नंबर 4 पत्नी असणार. बघा याच्यात तुम्हाला थोडा कन्फ्युजन असेल की पी ही ओ ची पत्नी कशी. बघा याच्यात एकदा रिपीट करून सांगतो मी. बघा झेड पर्यंत आला आपण, मग झेड काय म्हणतो? Z percentage P. पर्सेंटेजचा अर्थ काय आहे? पी हे क्यू ची बहीण आहे, नाही सॉरी काय आहे, पी हा क्यूचा मुलगा आहे, म्हणजेच याचा अर्थ झेड हा पीचा मुलगा होईल. जर मी याला झेड हा पीचा मुलगा असा लिहिलो, पण एक पहा झेडची बहीण कोण आहे? झेडची बहीण वाय आहे आणि वायचे वडील कोण आहेत? ओ. म्हणजे साहजिकच आहे झेडचे वडील कोण असणार? ओ. आणि जर पीचा मुलगा झेड आहे तर साहजिकच आहे ओची पत्नी कोण असणार? पी असणार. ओची पत्नी कोण असणार? पी. आणि आपल्याला तेच विचारलं आहे प्रश्नात, पीचे ओशी नाते काय, म्हणजे हे जे पी आहे हे ओची कोण होणार? तर कोण होणार? पत्नी होणार. ऑप्शन नंबर 4 हे बरोबर उत्तर आहे. कोण होणार? पत्नी होणार. चला लिहून घ्या लवकर. चला पहा मित्रांनो, आता प्रश्न क्रमांक 6 काय म्हणते, खालील माहितीचा वापर करून त्या खालील प्रश्नाचे उत्तर द्या. बरं, माहिती दिली आहे आपल्याला आणि काय काढायला सांगितलं, पी अधिक क्यू मायनस आर गुणिला एस भागिला टी. काय आहे? पी अधिक क्यू मायनस आर गुणिला एस मायनस आर गुणिला एस आणि काय आहे भागिला टी. सर्वप्रथम काय करायचे आहे आपल्याला, ज्या पद्धतीने आकृती दिली आहे तिच्यावरून आपले उत्तर निघणार का? नाही. तर आपण ज्या पद्धतीने आकृती काढतो त्या पद्धतीने सर्वात आधी आकृती काढावी लागेल. तर बनवायला सुरुवात करू. बघा पी अधिक क्यू, अधिकचा अर्थ काय होतो, पहिलाच आहे एक्स ही वायची बहीण आहे, म्हणजे काय होणार, पी हे क्यूची बहीण होणार. पी हे काय होणार, क्यूची बहीण होणार. ठीक आहे. Q minus R, Q minus R म्हणजे मायनसचा अर्थ काय आहे, एक्स हा वायचा भाऊ आहे, म्हणजे काय होणार, क्यू हा आरचा भाऊ होणार. क्यू हा काय होणार, आरचा भाऊ होणार. हा, मग त्याच्यानंतर काय आहे, आर गुणीला एस. गुणीचा अर्थ काय आहे बघा त्या बाजूला, गुणीचा अर्थ काय आहे, एक्स ही वायची मुलगी आहे, एक्स ही वायची मुलगी आहे, म्हणजे काय होणार, आर ही एसची मुलगी होणार. आर ही कोणाची मुलगी होणार, एसची मुलगी होणार. ठीक आहे. मग त्याच्यानंतर भागीला टी, एस भागीला टी, भागीचा अर्थ काय, एक्स ही वायची आई आहे, म्हणजे हा जो एस आहे हे कोणाची आई आहे, टीची आई आहे, म्हणजे साहजिकच आहे आरचा हा टी भाऊ किंवा बहीण असणार. ठीक आहे, एवढी डायग्राम आहे. मग प्रश्न काय म्हणतो ऍक्च्युअल मध्ये आपल्याला ते पहा, हे समीकरण खालीलपैकी कोणते नाते दर्शवते. बरं, आपण जे काही डायग्राम काढली त्याच्यावरून आपल्याला कोणते खालचे वाक्य बरोबर आहेत ते सांगायचे आहेत. पहा, पी क्यू आर एस ही टी ची मुलं आहेत. पी क्यू आर एस ही टी ची मुलं आहेत का? नाही, कारण की टी खाली आहे. जर टी ची मुले असते तर एस खाली असता आणि टी वरती असता, तर हे बरोबर आहे का? नाही, कारण की हे पी क्यू आर हा टीचा भाऊ किंवा बहीणच होईल ना टी त्यांच्या, तर हा पहिला ऑप्शन चुकीचा आहे. दुसरा ऑप्शन पहा, P Q R T, P Q R T ही एसची मुले आहेत, ही एसची मुले आहेत, बरोबर आहे ना. हे चौघाचे चौघं कोणाचे मुलं आहेत? एसचे मुलं आहेत. म्हणजे काय, ऑप्शन नंबर 2 हा बरोबर राहील. ऑप्शन नंबर 2 काय बरोबर राहील. पण खालचे पण ऑप्शन पाहून घेऊ आपण एकदा. पी क्यू आर ही टी आणि एसची मुलं आहेत. पी क्यू आर ही टी आणि एस, टी आणि एसची मुलं असते तर दोघांचे लग्न झालं असतं. लग्न झालेलं आहे का? नाही. खालचा पहा चौथा option, P Q R S T ही सर्व भावंडे आहेत. P Q R S T हे सर्व भावंडे आहेत का? नाही. ह्या सर्वांची आई किंवा वडील कोण आहे? एस आहे. तर ऑप्शन नंबर 4 पण चुकीचे आहे. म्हणजे ऑप्शन नंबर 2 हे काही आहे तर याच्या बरोबर उत्तर आहे. समजलं सर्वांना? चला लवकर लिहून घ्या हे. चला या मित्रांनो, आता बघा सातवा प्रश्न पहा. तशीच माहिती दिली आहे आपल्याला. ह्या टाईपमध्ये अशाच पद्धतीने प्रश्न बघायला मिळणार तुम्हाला मित्रांनो. एकतर कोणाचे नाही कोणाचं नातं, कोणते उदाहरण सत्य आहेत, कोणते वाक्य योग्य आहेत तेच सांगणे आहे आपल्याला. तर बघा काय म्हणते, F at the rate J star T, नाही सॉरी काय, F H J star T H R at the rate L. तर खालीलपैकी कोणते विधान सत्य आहे ते सांगायचे आहे. दिलं काय आहे आपल्याला, एफ ह्याच काय आहे, J star T H R T H R at the rate L, at the rate काय आहे एल. बरं, आधी डायग्राम बनवून घेऊ. चला कशी होणार डायग्राम बघा. एफ ह्याच जे, ह्याचा अर्थ काय आहे पहा बरं. ह्याचा अर्थ आहे पी हे क्यूची बहीण आहे, म्हणजे काय होणार, एफ हे जेची बहीण होणार. एफ हे काय होणार, जेची बहीण होणार. बरं, त्याच्यानंतर पहा, याला थोडा बीचमध्ये घेतो मी. काय होणार, एफ ही जेची काय होणार, बहीण होणार. ठीक आहे. याच्यानंतर पहा J star T, J star T, स्टारचा अर्थ काय आहे, पी हा क्यूचा मुलगा आहे, पी हा क्यूचा मुलगा आहे म्हणजे जे हा टीचा मुलगा असेल, जे हा कोणाचा मुलगा असेल, टीचा मुलगा आहे. बरं, मग त्याच्यानंतर टी हॅच आर, ह्याचा अर्थ काय आताच पाहिला होता, पी हे क्यूची बहीण आहे म्हणजे काय होणार, टी हे आरची बहीण होणार, टी हे कोणाची बहीण होणार, आरची बहीण होणार. मग काय वाचलं, R at the rate L, R at the rate L, at the रेटचा अर्थ काय आहे, पी हे क्यूची आई आहे, पी हे क्यूची आई आहे म्हणजे आर हे कोणाची आई आहे, एलची आई आहे, एलची कोण आहे, आई आहे, म्हणजे टी आणि आर ह्या दोघ्या बहिणी झाल्या. बरं, आता खालील कोणते विधान योग्य आहे ते सांगायचे आहे आपल्याला. बघा, एल हा एफचा भाऊ आहे, एल हा एफचा भाऊ आहे. बरं, एल हा नाही मुलगा आहे नाही मुलगी आहे, आपल्याला काही माहित आहे का? तर आपण एल बद्दल काहीही सांगू शकत नाही, म्हणजे पहिला विधान चुकीचं आहे.
एफ ही एलची मावस बहीण आहे. ही जी एफ आहे ती एलची मावस बहीण आहे म्हणते, होते का पहा. एलची आई कोण? आर, आरची बहीण कोण? टी. म्हणजे टी हे एलची काय झाली? मावशी झाली. आणि मावशीची मुलगी कोण? एफ. म्हणजे बरोबर आहे ना, एफ ही एलची काही मावस बहीण होऊ शकते, होतेच, मावस बहीण होते. म्हणजे ऑप्शन नंबर 2 बरोबर आहे मित्रांनो. ऑप्शन नंबर 2 काय आहे? बरोबर आहे. पण आपण खालचे पण चेक करून घेऊ. आता पहा, तुम्ही जेव्हा प्रश्न सोडवाल ना तुम्हाला तर साहजिकच कळून येते की हे लिहायची गरज नाही आहे आपल्याला, कारण की आपल्याला प्रश्नामध्ये दिसते. आता मला तीनदा मोबाईलमध्ये न पाहावं लागावं म्हणून मी असं लिहून घेतलं आहे, एवढ्या तर गोष्टी तुम्हाला कळतातच. तर ऑप्शन नंबर 2 काय आहे? बरोबर आहे. बरं, खालचे पण वाक्य वाचून घेऊ. एफ हा जेचा भाऊ आहे. एफ हा भाऊ आहे का नाही? बहीण आहे, तर हा चुकीचा आहे तिसरा ऑप्शन. एल हा जेचा भाऊ आहे. अरे एल बद्दल तर आपल्याला काही माहीतच नाही आहे, तो मुलगा आहे की मुलगी आहे, तर त्याच्याबद्दल आपण काही सांगू शकतो नाही ना. म्हणजे काय ऑप्शन नंबर 2 बरोबर आहे. ऑप्शन नंबर 2 काय आहे? एफ ही एलची मावस बहीण आहे. ऑप्शन नंबर 2 बरोबर आहे. समजलं तुम्हाला? चला लवकर लिहून घ्या हे. चला पहा मित्रांनो, आता हा 8वा प्रश्न आहे ना मित्रांनो, फार महत्वाचा आणि चांगला प्रश्न आहे. काय म्हणतो प्रश्नामध्ये? आपल्याला वरती माहिती दिली आणि प्रश्न काय विचारलाय ते पहा. तर खालीलपैकी कोणत्या पर्यायावरून आपल्याला पी हा क्यूचा मामा आहे असे मिळते? आता डायरेक्ट आपल्याला पर्याय दिले आहेत आणि आपल्याला पी हा क्यूचा मामा आहे असे कोणत्या पर्यायावरून मिळते ते सांगायचे आहे. तर अशा वेळेस काय करावं लागते मित्रांनो, तुम्हाला सर्वचे सर्व जे काही ऑप्शन आहेत ते ऑप्शनची मदत घ्यावा लागतो. आता बघा, मी वन बाय वन ऑप्शन घेतो, ठीक आहे, एक मिनिट. बघा, पहिला ऑप्शन काय आहे मित्रांनो, पहिला ऑप्शन काय आहे? Q minus N, Q minus N plus M भागीला प्लस एम भागीला पी, म्हणजे तिरपी रेषा आहे, ठीक आहे. बरं, याला आपण जशा पद्धतीने डायग्राम काढतो आधी तशा पद्धतीने बनवावं लागेल. कशी होणार बघा, क्यू मायनस एन, मायनसचा अर्थ काय आहे? ए मायनस बी म्हणजे ए हा बीचा भाऊ आहे, म्हणजे क्यू हा एनचा भाऊ होणार, क्यू हा काय होणार? एनचा भाऊ होणार, ठीक आहे. त्याच्यानंतर पहा मग काय म्हणते, एन प्लस पी, प्लसचा अर्थ काय आहे? ए प्लस बी म्हणजे ए ही बी ची आई आहे, म्हणजे एन ही एम ची आई होणार, एन ही एम ची काय होणार? आई होणार. त्याच्या आहे ना एन प्लस एम म्हणजे काय आहे? ए प्लस बी म्हणजे ए ही बी ची आई आहे, म्हणजे एन ही कोणाची आई होणार? एम ची आई होणार. बरं, मग त्याच्यानंतर पहा तिरपी रेषा, ह्या भागीचा आहे एम तिरपी रेषा पी, काय होणार? म्हणजे ए ही बी ची बहीण आहे, तिरपी रेषेचा अर्थ तोच दिला आहे ना बघा ना प्रश्नात, ए तिरपी रेषा बी म्हणजे ए ही बी ची बहीण आहे, म्हणजे काय होणार? एम ही पी ची बहीण असणार, एम ही काय असणार? पी ची बहीण असणार. बरं, आता हा पर्याय बरोबर आहे की नाही ते आपल्याला माहित करायचे आहे. बघा काय म्हणतो, पी हा क्यूचा मामा आहे. बरं, याच्यावरून तुम्हाला दिसते का, अरे आपल्याला ह्या ऑप्शनमध्ये माहीतच नाही पी मुलगा आहे की मुलगी आहे, तर आपण सांगू शकतो का तो मामा आहे की काका आहे. आणि तेही असून जर मामा असता तर हा वरती राहिला असता क्यूच्या, म्हणजे सरासर हा ऑप्शन नंबर 2 काय आहे, चुकीचा आहे. म्हणजे सॉरी ऑप्शन नंबर 1 काय आहे, चुकीचा आहे. तर पहा मित्रांनो, ऑप्शन नंबर 1 येऊ शकतो का? नाही ना. ऑप्शन नंबर 1 येणार का? नाही येणार. बरं, आता ऑप्शन नंबर 2 पहा. ऑप्शन नंबर 2 मध्ये काय दिलाय, पी अधिक पी अधिक एस तिरपी रेषा एन मायनस क्यू. आता याच्या मी इथं सोडवतो पहा. आता पी अधिक एसचा काय होणार बघा, अधिकच्या काय म्हणते, ए ही बी ची आई आहे. ए ही बी ची आई म्हणजे काय, हा पी हा कोणाची आई होणार, एस ची आई होणार, म्हणजे मायनस येणार. बरं, याच्या समोर मी सोडवू का याला? नाही, याच्या समोर तर मी सोडवणार नाही याला, कारण पी हा क्यूचा मामा पाहिजे आपल्याला. मामा पाहिजे म्हणजे हा पुरुष पाहिजे आपल्याला, पण हा आधीच आपल्याला स्त्री भेटला तर पुरुष होऊ शकणार का, म्हणजे हा उत्तर येऊ शकणार का? नाही. तर सरासर ऑप्शन नंबर 2 पण काही आहे, चुकीचा आहे. आता ऑप्शन नंबर 3 पहा मित्रांनो. ऑप्शन नंबर 3 मध्ये काय आहे, P minus M, P minus M plus N slash Q. ठीक आहे, हा आहे. आता याला सोडवून पाहू. बघा पी मायनस एम काय आहे, पी मायनस एम याचा अर्थ काय होईल, मायनसचा अर्थ काय होईल, ए हा बीचा भाऊ आहे, म्हणजे हा पी कोणाचा भाऊ होणार, एमचा भाऊ होणार. पी हा एमचा भाऊ होणार ना, बरोबर आहे की नाही? मग काय म्हणते, M plus N, M plus काय आहे एन, प्लसचा अर्थ काय होणार, ए ही बीची आई आहे, म्हणजे एम ही कोणाची आई होणार, एनची आई होणार. एम ही कोणाची आई होणार, एनची आई होणार. बरं, मग काय म्हणतो, N slash Q, N slash Q म्हणजे ए ही बीची बहीण आहे, म्हणजे एन ही क्यूची बहीण होणार. एन ही काय होणार, क्यूची बहीण होणार. पहा ना, एन स्लॅश क्यू म्हणजे काय, एन ही क्यूची बहीण होणार. बरं, डायग्राम झाली कंप्लीट. बरं, आपल्याला काय हवं होतं, पी हा क्यूचा मामा आहे असे मिळेल. पी कोणाचा मामा पाहिजेत, क्यूचा. बरं, होतो का? बघा, क्यूची आई कोण होणार, एम, आणि एमचा भाऊ कोण होणार, पी, म्हणजे कोण होणार, क्यूचा मामा होणार ना. हा पी हा क्यूचा काय होणार, मामा होणार, म्हणजे ऑप्शन नंबर 3 बरोबर आहे मित्रांनो. हा जो ऑप्शन नंबर 3 काय आहे, बरोबर आहे. आता ऑप्शन नंबर 3 आपल्याला बरोबर मिळालं तर पुढची बघायची काही गरज आहे का? नाही, पुढचं बघायचं काही गरज नाही आपल्याला. तर काय होणार, ऑप्शन नंबर 3 हा बरोबर उत्तर आहे मित्रांनो. समजलं तुम्हाला? चला लिहून घ्या.
तर चला मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच राहू देऊ आपण. मला वाटते टाईप नंबर 2 मधले तर आपण सर्वच प्रकारचे प्रश्न घेतले. आशा करतो तुम्हाला समजले असतील. जर बघा डिफिकल्ट टाईप आहे थोडं, नसेल समजलं व्हिडिओ एकदा पुन्हा पहा, नक्की तुम्हाला कळेल. तर चला मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच आणि तुम्ही कंटिन्यू प्रॅक्टिस करत राहा. तर चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.